माझी विनंती असेल सगळ्या माईबापांना, आपल्या लेकरांची नावं ठेवत असताना ती धार्मिक ठेवा, हिंदू संस्कृतीला धरून ठेवा, त्या नावाचा काहीतरी अर्थ असला पाहिजे. हल्ली तर इकडं इतकं बिघडलंय नावाचं पुराण. त्या आजोबाच्या नावातली एक अक्षर, आजीच्या नावातले एक अक्षर, बापाच्या नावातले एक अक्षर आणि माईच्या नावातले एक अक्षर, असं कुठं नाव असतं का? हल्ली पहा तुम्ही कोल्या कुत्र्याचे नावं धडे, तेवढे माणसाचे नावं बिघडले. तर काय झालं, एकदा उन्हाळ्याचे दिवस होते आणि आम्ही कीर्तनासाठी निघालो होतो. उशीर झाला, दूरचं कीर्तन म्हणतो होतो म्हणून डबे सोबत घेतले. म्हणलं चांगलं झाड सुंदर, घरी तर नेहमीच जेवतो होतं आणि बाहेरचं खाऊन खाऊन पोटं बिघडत आहेत. घरून डबे घेतले, सावली पाहून पाण्याची व्यवस्था पाहून डबे सोडूया. डेरेदार आंब्याचं झाड होतं, पाण्याचा पाईप चालू होता शेतातला. आम्ही उतरलो आणि झाड असं रोडपासून पलीकडे होतं, ते पिंपळाचं झाड आहे ना तिथं. एवढा प्रचंड ऊन पडलेलं होतं आणि एसीतून बाहेर निघलं की बाहेरचं ऊन ना प्रचंड लागतं. आम्ही पळू लागलो. आम्ही धावत असताना एक बाई तिकून अशी पळत आली, म्हणे ओ काय दिसत का तुम्हाला, डोळ्याचे काय खासड झाले का तुमच्या? पुढं पाहा ना जरा, पाहून चला ना धोरणात, अहो पुढं पाहा ना, अहो नीट चला ना. म्हणलं काकू ऊन पडले, काय टाइमपास करू नका. म्हणले ओ ताई जरा नीट चला ना, तुडवता का माझ्या पोराला, तुडवता का? म्हणलं कुठं पोरग बसलंय? म्हणतो काय समोर बसलाय माझा पोरगा शी करायला झाडाच्या खाली, सनलाईट, माझा सनलाईट बसलाय पुढे. म्हणे दिसत नाही का तुमच्या डोळ्याला, काय पट्टी बांधली का काय? दिवसा 12ला सूर्यप्रकाशात नांगरलेल्या ढेकळात 12 वाजता दिसना कोण? Sunlight, sunlight. नावं काहीतरी चांगले ठेवा, त्याचा काहीतरी अर्थ असला पाहिजे. किती सुंदर सुंदर नावं आहे आपल्याकडे, तुम्ही इकडचे नावं वाचतच नाही. अरे का मी मॉन्टीन, टॉमीन, सनीन, बॉबीन, आज कुठं नावं असतात का? पानसट नावं ठेवू नका. नाव घेत असताना सुद्धा काहीतरी चांगलं वाटलं पाहिजे. काय झालं, एका पोराचं नाव ठेवलं बापाने ठणठण पाल. इकडून तिकडून आला का लोक म्हणजे आला ठणठण पाल, इकडून तिकडून आला का म्हणजे ए ठणठण पाल. असा वैतागला, घरी गेला, म्हणे पप्पाला काही दुसरं नाव नाही सापडलं का? असं कुठं नाव असतं का? म्हणे माझ्यासारखं कोणाचंच नाव नाही ठणठण पाल. काय तर म्हणे ठणठण पाल. बाप म्हणे मला नाही ठेवता आलं, तुला एखादं आवडलं तर सांग, आपण डबल बारसं करूया तुझं, डबल घुगऱ्या वाटू, डबल साखरण पान वाटू, तुला एखादं आवडते का बघ. निघाला तो नावाच्या शोधात आणि जाताना शेतामध्ये एक बाई गौरे येचत होती. गौऱ्या, गौरी कळते का तुम्हाला? गौरी, गौरी गोवऱ्या कळतात ना, थापायच्या असतात, बरोबर आहे ना?
आता राहिलं नाही पहा तुम्ही, आता गावऱ्याच नाही, आता शेणच नाही, आता म्हशी ठेवल्या नाही तुम्ही. आता जरशा आल्या, जरशा. त्या जर्शीचं शेणच इतकं पातळ असतं, त्याची गौरीत थापता येत नाही. तिचं दूधही पहा तुम्ही, असं पातळ नितळ असतं. आधा दूध आधा पाणी, जादा डालू तू बेमानी. जेवढं पिती तेवढंच देती ती दूध. ते दूध काढायला मशीन ठेवले. तुम्हाला साईड बिझनेससाठी ठेवायचे असेल तर ठेवा जरशा, पण प्रत्येकाच्या अंगणात आणि प्रत्येकाच्या गोठ्यात एक तरी गावरान गाय असावीच. एक बाई गौरे वेचत होती शेतामध्ये, गौरीचे खांड, शेणाची वाळलेले खांड वेचत होती. विचारलं, काकू तुमचं नाव काय आहे? म्हणे माझं नाव लक्ष्मी. म्हणे असं लक्ष्मी, आणि काय करी ती? गौरे यायची ती. म्हणे हट, हे नाही नाव आपल्याला ठेवायचं. पुढे गेल्याच्या नंतर एका गावात एक भिकारी मागत होता दारात. विचारलं, काय हो तुमचं नाव? सांगितलं, माझं नाव धनपाल. काय नाव आणि काय करीतो? भीक मागतो. म्हणे हट, हे नाही नाव आपल्याला ठेवायचं. पुढे गेल्याच्या नंतर अंत्ययात्रा चालली होती. राम नाम राम नाम. जगामध्ये सगळं बदलणारे बंद होणार आहे. किती मागा, किती धावा तुम्ही त्याच्या पाठीमागे संपत्तीच्या. जगामध्ये एकमेव अंतिम सत्य एकच गोष्ट आहे, ते म्हणजे राम नाम. एकच गोष्ट सत्य, राम नाम सत्य. तुम्ही मेल्याच्या नंतर तुम्हाला संपत्ती नेता येत नाही, सोनं नेता येत नाही. एकच तुम्हाला सोबत नेता येतं, तुम्ही घेतलेलं हरिनाम. कुठेही गेलात तुम्ही केलेलं चांगलं कर्म हे तुमची पाठ कधी सोडणार नाही. अंतयात्रा चालली होती, म्हणे कोण मेलाय? म्हणे अमरसिंग, अमरसिंग मेलाय, त्याची अंतयात्रा चालली. म्हणे हट, आपल्याला हे बी नाही नाव पडलं. पुढे गेल्याच्या नंतर एका गावामध्ये नावाचा शोध घेत चालला, पण मनाला नावच नाही आवडलं त्याच्या. शेवटी कदरून कदरून घरी आला. बापाने विचारलं, ठणठणपाल एखादं आवडलं का नाव? म्हणे मला एकही नाव आवडलं नाही, माझं ठणठणपाल बरं आहे. सांगू, ऐकताय तुम्ही? झोपल्या का काय लक्ष्मी जी तो उपल्या बेचे, भीक मागे धनपाल, अमर सिंग तो मर गयो, भलो बेचारो ठणठणपाल. आपलंच नाव बरं आहे का नाही? नावात काहीतरी अर्थ असावा. गर्गाचार्याने नामकरण केलं, बारसं झालं. त्यानंतर आला तो महाबळ भट्ट. जसा आला तसा गर्गाचार्यांची निंदा करू लागला. काही लोकांना पहा तुम्ही, काही लोकांना दुसरे मोठे लोक मोठे झाले हे त्यांना खपत नाही, मग ते निंदा करायला लागतात. निंदेचं शस्त्र वापरतात ते.
अर्जुनाने कुणाचंही वाईट केलं नव्हतं, पण त्याला शत्रू आपोआप निर्माण झाले. तुमचं चांगलं केलेलं कर्म सुद्धा माणसाला कधीतरी शत्रू निर्माण करणारं ठरू शकतं. मला सांगा, कुत्र्याचा आणि हत्तीचा काही संबंध आहे का? हॅलो हॅलो हॅलो, कुत्र्याचा आणि हत्तीचा काही संबंध आहे का? तुम्ही ऐकताय का? झोपल्या का काय? मला सांगा, कुत्र्याचा आणि हत्तीचा काही संबंध आहे का? बांधाला बांध, घराला घर, जातीला जात. काही याची पोरगी त्याच्या घरात आहे, त्याची पोरगी याच्या घरात आहे. काय पाहुणे रावळे लागत आहेत का? काही नातेवाईकाचा काही संबंध आहे का? हत्तीने कुत्र्याचं काहीच वाईट केलं नाही, पण गावात हत्ती आला का कुत्रे असे भोकत आहेत. लहानाले भोकत आहेत आणि मोठाले भोकत आहेत. हत्ती गावामध्ये आला, हाती चले बाजार, कुत्ते भोके हजार. एक सांगू का तुम्हाला, भुंकणाऱ्या कुत्र्यांकडे, भुंकणाऱ्या कुत्र्यांना थोडं याला गेन द्या, गेन, आवाज गोड येईना. भुंकणाऱ्या कुत्र्याला फेकून दगडा मारण्यापेक्षा बिस्किट जवळ बाळगत जा, फायदा होत असतो. हत्तीने मस्त डुलत राहायचं हे हत्तीचं मोठेपण आहे. आणि गावात हत्ती आला तर कुत्र्याने भुंकणं यातच हत्तीचं मोठेपण दडलेलं आहे. टाळ्या तरी वाजवा निदान. नुसत्या टुळू टुळू पाहून राहिल्या तुम्ही माझ्याकडं. एकदा भुंकणाऱ्या कुत्र्याला मी विचारलं, भुंकणाऱ्या म्हणलं, का रे बाबा, हत्तीनं काय तुमचं वाईट केलं? हत्तीनं काय चोरलं तुमचं? हत्तीनं काय तुमचं नुकसान केलं? हत्ती आला का तुम्ही भोकतात? ते म्हणे हत्तीचं ना आमचं काही नाही, पण हत्तीच्या लोक जास्त पाया पडतात हे आम्हाला खपत नाही. बऱ्याचदा लोक ज्यांच्या जास्त पाया पडतात त्यांनाच भुंकणारे कुत्रे जास्त भेटतात. काही काहींना जास्त लोक पाया पडलेले खपत नाहीत. पण ध्येयामागे धावत असताना लोकनिंदेकडे लक्ष देऊ नये. लोकांची सवयच आहे दगड मारायची, निंदा करायची, मागं पाय ओढायची.